श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आता मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झाली आहे. अधिक महिन्याप्रमाणेच मार्गशीर्ष महिन्यालाही खूप महत्त्व आहे. भगवद्गीते सांग भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे श्री भगवान विष्णू यांची प्रिय असणारा हा महिना, याचे खूप महत्त्व आहे. तर बघा, या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीच्या व्रताची व सेवा करण्याचे खूप महत्त्व आहे. या महिन्यात जे माता लक्ष्मीची मनापासून श्रद्धेने पूजा करतात, आराधना करतात, त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर बघा, या महिन्यात गाईची पूजा करण्यालाही खूप महत्त्व आहे. महालक्ष्मीची महालक्ष्मी सेवेसोबतच आपण काही सेवा आणि उपाय केल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते. या महिन्यात गाईची सेवा आणि उपासना करण्यालाही खूप महत्त्व आहे. गायीची उत्पत्ती ही समुद्रमंथनातून झाली आहे. गाय ही अकरा रुद्रांची कन्या, आठ वसूंची बहीण आणि बारा आदित्यांची आई मानली जाते. तर बघा, आपल्या आपल्या हिंदू धर्मात गाईचे एवढे महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, <clears throat> गाईची विशेष पूजा केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. गाईची विशेष पूजा केल्याने आपल्याला अनंत पुण्य प्राप्त होते. समुद्रमंथनाच्या वेळी निघालेल्या चौदा रत्नांपैकी एक रत्न म्हणजेच गाय होती. गायीमध्ये तेहतीस कोटी देव देवी देवतांचा वास आहे. तर गायीची पूजा केल्याने भगवान विष्णूसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. तर बघा, या मार्गशीर्ष महिन्यात गायीची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी गायीची पूजा करून तिला एक गोष्ट खाऊ घालायची आहे. तर ती गोष्ट कु कुठली खाऊ घालायची आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर बघा, ती गोष्ट खाऊ घातल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहून आपले दारिद्र्य दुःख दूर होऊन आपले सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्यावर राहून घरात धनधान्याची बरकत राहते. तर बघा, आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. या गुरुवारी किंवा येणाऱ्या कुठल्याही गुरुवारी आपल्याला गाईची पूजा करून तिला ती गोष्ट खाऊ घालायची आहे. तर बघा, माता लक्ष्मीची पूजासुद्धा आपल्याला करायची आहे. गुरुवारी माता लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर महानैवेद्य आपण दाखवत असतो आणि महानैवेद्य दाखवल्यानंतर आपण गाईला गो गोग्रास काढून ठेवायचा आहे. तर बघा, जर तुमच्या घराजवळ किंवा गाय असेल तर किंवा गोशाळा असेल तर त्या ठिकाणी जाऊन गाईची आपल्याला पूजा करायची आहे. गाईची पूजा करायला जाताना पूजेचे ताट घ्यायचे आहे. त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, आरती, धूप घ्यायचे आहेत आणि जो गोग्रास काढून ठेवला आहे तो सुद्धा आपण सोबत न्यायचा आहे. आणि एक आपल्याला आपल्याला ता पाण्याने भरलेला एक कलशसुद्धा घ्यायचा आहे. त्याचबरोबर बघा, गाईला खाऊ घालण्यासाठी आपल्याला चणा डाळ आणि गूळसुद्धा न्यायचा आहे. तर बघा, गाईला खाऊ घालण्यासाठी आपल्याला चणा डाळ आहे ती सकाळीच भिजवायची आहे आणि नंतर सायंकाळी गाईची पूजा करायला जाताना ती आवर्जून चणा डाळ आणि गूळ आपल्यावर आपल्याला न्यायचे आहे आणि त्यावर थोडीशी हळद टाकून तिला चारायची आहे. तर बघा, ही वस्तू खायला गाईला खाऊ घालायची आहे. चणा डाळ आणि गूळ खायला खाऊ घातल्याने आपले गुरु गुरुग्रह मजबूत होतो. त्याचबरोबर गाईची पूजा केल्याने आपल्याला तेहतीस कोटी देवी देवतांचा आशीर्वाद आपल्यावर राहतो.
व माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा राहते. त्याचबरोबर बघा, या मार्गशीर्ष महिन्यात अशा प्रकारे जर आपण गाईची पूजा केली तर आपल्यावर नेहमी माता लक्ष्मीची कृपा राहते. त्याचबरोबर बघा, मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला गाईची आवर्जून पूजा करायची आहे आणि गाईची पूजा करत असताना गाईला चण्याची डाळ आणि गूळ खाऊ घालायचा आहे. चण्याची डाळ आणि गूळ खाऊ घातल्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहते व गाईच्या मध्ये असणारे तेहतीस कोटींचा देवांचाही आशीर्वाद आपल्यावर राहतो. तर गाईला हा नैवेद्य खाऊ घातल्याने आपले सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरात सुख, शांती, समाधान नांदते, घरात बरकत राहते, कुठल्याही घरात कुठल्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. म्हणून गाई गाईला आवर्जून हा नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे. तसेच बघा, माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर राहून व विष्णूंचाही आपल्यावर आशीर्वाद राहतो. म्हणून आवर्जून या मार्गशीर्ष महिन्यात आपल्याला गाईची ही सेवा करायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.